करमाळा नगर परिषदेच्या जी करमाळा नगर परिषदेची जी निवडणूक आता होत आहे निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुक मुला उमेदवारांच्या मुलाखती प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत मान्य जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत आम्ही पाहुण केले सगळ्यांच्या मुलाखती झाल्यानंतर आम्ही हा अहवाल प्रदेशाला पाठवत आहोत नगराध्यक्ष असतील आणि नगरसेवक असतील या सगळ्यांच्या बाबतीत पार्टीचा एक सगळे आहे आणि याबाबतीत माननीय मुख्यमंत्री साहेब मान्य प्रदेशाध्यक्ष साहेब आणि मान्य पालकमंत्री साहेब या तिघांच्या प्रमुख नेतृत्वाखाली या सगळ्या सगळ्या रिपोर्ट्सचा अंतिम अहवाल घेऊन हे तिघेही प्रमुख नेत्या बाबतीत निर्णय घेते पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी यावेळी एवढ्या ताकदीने या, या करमाळा नगरपालिकेच्या दिलेली आणि मला निश्चित खात्री आहे की करमाळावासीय यावेळी या करमाळा नगरपालिकेवर माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक राज्यात होत आहे त्या निवडणुकीत जो यश राज्यभर संपादित करत आम्ही आहो करणार आहोत त्यामध्ये निश्चितच करमाळाचा वाटा राहील आणि करमाळाच्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झटापण आपण महायुती म्हणून ही निवडणूक लढणार आहात की भाजप म्हणून स्वतंत्र तो निर्णय आमचे वरिष्ठ नेते आणि स्थानिक आमचे सगळे नेते यांच्या चर्चेने होईल पण आम्ही नगराध्यक्षाची निवडणूक ही कमळ चिन्ह लढवत आहोत बाकीच्या युतीच्या बाबतीत जो निर्णय आहे तो आमचे नेते आणि स्थानिक नेते सगळ्यांच्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात गटातटाचं राजकारण चालतं आणि जे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत जयवंतरावजी जगताप यांचा गट ही तर स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या घरातला उमेदवार आहे महायुती म्हणून ते देखील उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत तिथं तडजोड के कशी केली जाणार कुठला आत्ता कशी निवडून होती माहिती आहे का तुम्हाला तिथं आम्ही आमच्या विरोधात प्रमुख शिंदे सेनाचा आहे राज्यात महायुतीत आम्ही एकत्र आहोत पण स्थानिक पातळीवर कधीकधी ह्या निर्णय सगळा मेळ घालणं हा अवघड होतो त्यामुळं ह्या बाबतीचा निर्णय आत्म निर्णय तर प्रदेशात होतो पण एकमत जरी झालं नाही तरी आम्ही आमच्या कपडे लढवतो महायुतीत जरी एकत्र असलो स्थानिक पातळीवर काही ठिकाणी स्थानिक अडचणीमुळे सगळ्याच ठिकाणी युती होऊ शकत नाही जिल्ह्यात अशा मैत्री पूर्ण लढती बघायला मिळतील खूप ठिकाणी बघायला मिळतील आता दुसरा आहे कोण आमचे जिथं जिथं प्रमुख लढती चालले त्या आमच्यामध्येच जास्त चालले त्यामुळं आणि दुसरं करमाळ्यात आहेत बाकी ठिकाणी पण असं व्हायला दुसरं अजितदादांची राष्ट्रवादी जे संजय मामा शिंदे बरोबर आहेत त्यांना बरोबर घेतलं जाणार आहे का याबाबत काय याबाबतचा सर्व अंतिम निर्णय पालकमंत्री साहेब मान्य पालकमंत्री सा प्रदेशाध्यक्ष या तिघांच्या नेतृत्वाखाली आणि स्थानिक नेत्यांच्या चर्चेनंतर हा निर्णय पण एक निश्चित आहे की कमळा नगराध्यक्षाची निवडणूक आम्ही शंभर टक्के कमळा लढवतोय ह्यामध्ये पार्टीचा आमच्या स्थानिक नेत्यांचा सगळ्यांचं एकमत आहे खर्चाच्या बाबतीत काय होईल तो निर्णय त्याबद्दल पण तुर्थच तरी कमळ शाव लढवतो सर आता आपण या ठिकाणी आलेलो आहात परंतु करमाळा तालुक्यातील भाजपाचं म्हटलं तर या ठिकाणी भाजपाचे बऱ्याचपैकी गटागटामध्ये बी जे पी या ठिकाणी बी दिसून येते आता या ठिकाणी एकत्रित हा शब्द जरी तुम्ही वापरला तरी सुद्धा निवडणुकीसाठी कशाप्रकारे ती ज्या प्लॅनिंग तुम्हाला कस कारण की नाही मायक्रोमध्ये बी जे पी विखुरली गेली हे बघा जिथं गाव आहे गल्ली आहे राजकारण आहे तिथं थोडासा पण एकदा निर्णय झाला की सगळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ते कुठल्याही द्विधा मनस्थितीत न घात आमचा अजेंडा भारतीय जनता पार्टीने आहे त्यामुळं जो निर्णय बोल सगळ्यांना मान्य होईल आणि सगळे आम्ही एकत्रित होऊन तात्तरी निवडणूक लढल आणि ही नगरपालिका असू शकते विधानसभेचा प्रकार एक होणार नाही का आता पक्षाच्या आदेश आले विरोधात काम केलं जिंदगी मला नाही का विधानसभेला पक्षाचा आदेश असला तरी काही कार्यकर्त्यांनी भारतीय जनता दुद दुद पक्षाच्या विरोधात काम केले होते किंवा तथा एक जिम्मेदारला काम केलं होतं आता काय म्हणताय येत तसं होईल का आता आता ते होईल का कसं उत्तर देता येईल तुम्ही आदेशाचं पालन करता शंभर टक्के आदेशाच पालन याच्यात आम्ही कमलचे नाव लढवतोय कमल नाव लढवताना सगळे एकत्र निवडणूक लढणार आणि ह्याच्या बाबतीत काही प्रकार तो दुसरा एक असा प्रश्न आहे म्हणजे भाजप म्हणून सध्या बागलगटाच्या रश्मी दिदी बागलकर आपल्या बरोबर आहेतच दुसरं कन्हैलाल देवी हे देखील आहेतच बरोबर पण हे दोन्हीही उमेदवार स्ट्रॉंग होऊ शकतात इथं ह्याच्यात बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही त्यावेळेस काय केलं जाणार अजून दुसरा सुद्धा उमेदवार येऊ शकतो बंडखोरी कोणाचीही नाही होणार हे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि मान्य देवेंद्रजी जो निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य सर बागल गटाच्या दृष्टीने जर विचार केला तर आता सध्या बागलगट हा पूर्णत बी जे पीच्या चिन्हावर इथं निवडणूक लढवते असं आपण म्हणत आहोत परंतु या ठिकाणी बागलगटाचे दिग्विजय बागल हे सुद्धा शिवसेनेमध्ये काम करत आहेत कुठंतरी मतांचं विभाजन आणि सर आ, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सुद्धा काही दिवसांनी निवडणूक लागतं परंतु पंचयचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निबाळकर यांच्यावर म्हणजे आरोप लावले गेलेले आहेत कस तिथल्या तिथल्या एका बिल्डरला आतमध्ये टाकणं सर किंवा तिथल्या महिला डॉक्टरच्या विषयीचा वेगवेगळे आरोप लावले गेले त्याचा परिणाम दिसून येईल म्हणजे आता जिल्हा परिषद ही लोकसभेची निवडणूक नाही भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष पालकमंत्री या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली होत आहेत मान्य खासदार साहेब आमचे नेते त्यांनी जी घटना घडलेली त्याच्याबद्दल सविस्तर खुलासा दिलेला आहे त्याच्या गोष्टीचा कुठलाही इम्पॅक्ट या निवडणुकीवर होणार नाही आणि आता जो कानुसा घेत आहे इथली जनता पूर्ण जनता पार्टी पार्टीशी आम्हाला त्याची खात्री त्यामुळे त्याचा त्याचा कुठलाही इम्पॅक्ट आहे लक्षात हो वाटतं आता आपण इच्छुकायला मुलं कधी घेतली तुम्हाला जाणवता ना मानसली जनता पार्टीला पहिल्यांदा एवढा प्रतिसाद आम्हाला छान मिळाला ह्याचं श्री आहे कुणाला भारतीय जनता पार्टीला नाही गल्ट रॉन्ग आलेत नाही हा सगळ्यांचा श्रेय भारतीय जनता पार्टी मान्य मुख्यमंत्री मान्य प्रदेशाध्यक्ष माने पालक <laughs>